ही बघा, अशी आपण करडीची भाजी आणले, ते साफ करून ठेवले होते आपण. हे बघा, आता आपण छान अशी कट करून घेऊया. आणि बघा, अशी मी भाजी अशी छान कट करून घेतलेली आहे. एवढी भारी होती ना करडीची भाजी, खूप छान लागते आणि गावाला भारीच लागते. गावाला अशी चव लागते ना करडीच्या भाजीची. आम्ही पहिले लय खायचो बरं का, लहान होतो ना तेव्हा करडीची भाजी आम्ही छान होतो बघा. आणि याच्यामध्ये मटणसुद्धा छान होते करडीच्या भाजीमध्ये बघा. मटण जरी टाकलं ना तरी पण छान होते, असं चव छान लागते करडीच्या भाजीची. बघा, आता सर्व भाजी मी इथं कट करून घेतलेली. चला, आपण आता भाजी बनवूया. इथं मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल टाकून असं तंबाटा टाकून घेतलं बघा. आणि बघा, भाजीसाठी मी शेंगदाणे भाजून घेतलेले, थोडेसे हिरव्या मिरच्या आणि थोडासा टाकला आहे लसूण. आता चला, आपण ते चिरून घेऊया मिक्सरला. आणि थोडेसे जिरं टाकून घेते. जिऱ्याच्या थोडंसं मीठ पण टाकून घेतलं मी इथे. चला, आता आपण मिक्सरला फिरून घेऊया. आणि बघा, भाजी मी अशी स्वच्छ धुवून घेतलेली इथे बघा. आणि बघा, आपली भाजी कशी झाली ते लक्षातच नाही, भाजी टाकायची राहिली. भाजी टाकायचं तर व्हिडिओ बनवायचं लक्षातच नाही आला बरं का. हे बघा, पटकन टाकून दिली. बघा, आपली करडीची भाजी कशी शिजत आहे. ते फोडणी देताना लक्षातच राहिलं नाही ना तरी. हो ना, हे बघा. मस्त झाली आणि भारी झालेली मी ती आपली करडीची भाजी. यामध्ये मटणसुद्धा टाकू शकताय. मटण टाकलं ना, मटणाने पण खूप छान होते भाजी बघा करडीची. आणि करडीची भाजीची चव ना अलगच लागते. बघा किती भारी झालेली. थोडीशी मी पातळ केलेली बघा. आणि चला, आपली भाजी झालेली आहे. थोडासा आपण रस्सा ठेवूया, म्हणजे आपल्याला भाताबरोबर खाता येईल. बघा, भारी झाली. चला, आता मी गॅस बंद करते. हे बघा. बनवणार कोबीची भाजी. आणि आता मी इथं कढाई ठेवली, त्याच्यामध्ये थोडीशी ना मोहरी टाकून घेतलेली बघा. बघा, इथं मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची.
आणि बघा, अशी इथं कढीपत्ता टाकलेला आहे मी. त्यानंतर लगेच मी अशी एक टमाटो टाकलेला आहे बघा.
पटाचं काय नाही, पटाचं तो अर्ध्या घंट्याचं बी काम नाही.
आणि बघा, असं कोबी मी पत्ता कोबी किती छान बघा कट करून घेतलेलं आहे बारीक चाळणीमध्ये. बघा किती छान आहे असं मस्त एकदम पांढरा शुभ्र.
आणि त्या याचं घर बघायचं नाही, तुम्हाला दाखवतो वाटलं तर मी कपडे घालतो.
आणि बघा, अशी मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. आणि बघा, अशी सगळी कोबी त्याच्यामध्ये मी टाकून घेतलेली बघा. आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि छान असं मिक्स केले बघा. बघा, आपली कोबीची भाजी कशी झालेली एकदम भारी. आणि बघा, आपली कोबीची भाजी एकदम. आता थोडंसं पाणी आहे ह्याच्यात आणि नाही तेल आहे थोडंसं. चला बघा. बघा कशी झाली आपल्या पत्ता कोबीची भाजी, एकदम भन्नाट झाली. आणि बघा, आपली भाजी पण झालेली आहे आता कोबीची. हे बघा, आपण भरीत बनवून घेऊया.